विधानसभेच्या निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत आणि अशातच महाविकास आघाडीमध्ये सारं काही आलबेल नाही आहे हे पहिल्यापासून आम्ही तुम्हाला सांगत आलोय. घेऊन टाकची टीम तुम्हाला हे पहिल्यापासून सांगताना प्रयत्न करते. झालंय असं की लोकसभेला आपण जर का लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुका जर का आपण पाहिल्या तर त्या निवडणुकांमध्ये uddhav thackeray फार जागांसाठी हट्टी दिसले होते आणि त्यांनी परस्पर जागा जाहीरसुद्धा करून टाकल्या होत्या आपापल्या उमेदवारांना. आणि नंतर असं झालं की मुस्लिमांची एक गठ्ठा मतं महाविकास आघाडीला पडली आणि त्याचा फायदा राज्यामध्ये खास करून Congress ला खूप मोठ्या प्रमाणावरती झाला. आणि लोकसभेमध्ये काहीसा नरम किंवा नरमाईची भूमिका घेतलेली Congress जी होती ती आता या तीन पक्षांमध्ये म्हणजे महाविकास आघाडीतल्या तीन घटक पक्षांमध्ये सगळ्यात मोठा पक्ष म्हणून Congress कडे आता पाहिलं जात आहे, कारण अर्थात त्यांचे खासदार जे आहेत त्यांची संख्या जास्ती आहे. आणि आता विधानसभेला कुठल्याही परिस्थितीत उद्धव ठाकरेंच्या हट्टाला बळी पडायचं नाही असं Congress ने ठरवलेलं होतं. मग तुम्हाला आठवत असेल की मुख्यमंत्रीपदाचा हट्ट होता उद्धव ठाकरेंचा, त्यालाही Congress ने जास्ती हवा दिलेली नाही आणि Congress मध्ये सुद्धा चांगले चेहरे आहेत असंही त्यावेळेला Congress च्या मोठमोठ्या नेत्यांनी सांगितलेलं होतं. आणि त्यानंतर आता एक मोठी बातमी येते ती म्हणजे भंडारा आणि आसपासचा जो परिसर आहे त्या भंडाऱ्यामध्ये भंडारा आणि गोंदियामधल्या ज्या सात विधानसभेच्या जागा आहेत त्या सातही जागा Congress ने सांगितलं की तिथे फक्त आणि फक्त पंजाच लढेल, तिकडे पंजावरतीच निवडणूक लढवली जाईल आणि दुसरा कुठलाही पक्ष म्हणजे शरद पवारांची तुतारी असेल किंवा उद्धव ठाकरेंची मशाल असेल, कुठलाही पक्ष तिथे आपली आपली जी दावेदारी आहे ती करू शकणार नाही. Congress चे प्रदेशाध्यक्ष nana patole जे आहेत त्यांनी ते आता हट्टाला पेटलेले आहेत अशी एकंदरीत माहिती आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आता या ज्या सात जागा आहेत विधानसभेच्या, या सातच्या सात जागा इथे फक्त Congress लढेल आणि Congress शिवाय इतर कोणीही लढणार नाही. शरद पवारांनी सुद्धा या बाबतीत काहीसं नरमाईचं धोरण जे आहे ते स्वीकारलेलं आपल्याला पाहायला मिळतंय, कारण खुद्द शरद पवारांनी असं त्यांचं एक त्यांचं म्हणणं आहे असं सूत्रांची माहिती आहे, पण शरद पवारांचं असं म्हणणं आहे की जर का Congress हट्ट सोडत सोडायला तयार नसेल तर तिकडे जो उमेदवार उभा राहील त्याला आपण सगळ्यांनी mahayuti तला घटक पक्ष म्हणून मदत केली पाहिजे असं धोरण आता शरद पवारांनी थोडंसं नरमाईचं थोडंसं लवचिक धोरण अवलंबलेलं आहे असंही आता ह्या मविआच्या गोटातनं मागणी बाहेर येते. पण nana patole खरोखरच म्हणजे त्यांनी आता हा हट्ट कायम ठेवलेला आहे की भंडाऱ्यातल्या ज्या सात जागा आहेत विधानसभेच्या त्याच्यावरती फक्त आणि फक्त Congress च लढणार. आता uddhav thackeray यांचा हट्ट, कारण उद्धव ठाकरेंनी भंडाऱ्यातल्या काही जागांवरती आपला अधिकार किंवा काही मागणी केलेली होती काही जागांची, तर ती मागणी त्या मागणीचं काय होणार? शरद पवारांनी नरमाईची भूमिका घेतली आहे, मग uddhav thackeray सुद्धा नरमाईची भूमिका घेणार का? कारण शरद पवार ज्या पद्धतीने वागतात त्याच पद्धतीने त्यांनाच फॉलो uddhav thackeray करत असतात असं आजवरचं चित्र आहे. मग जर आता नाना पटोलेंनी आपला हट्ट सोडला नाही आणि त्या सातच्या सात जागा Congress च्याच आहेत आणि Congress च तिकडनं लढणार असं जर का सांगितलं तर आता uddhav thackeray कोणती भूमिका घेणार? uddhav thackeray शरद पवारांपर्यंत शरद पवारांसारखेच ते नरमणार का? का uddhav thackeray आपल्या उमेदवारांचं घोडं पुढे दामटणार? तुम्हाला काय वाटतं? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सब्सक्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.